नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण इंची टेपचा वापर न करता सुंदर अशी पायपुसणी बनवणार आहोत. ते पण बघा आपल्याकडे जुने गाऊन वगैरे असेल ना त्यापासून तुम्ही पॅन्ट वगैरे शर्ट वगैरे ते सुद्धा घेऊ शकता. तर व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी बघा मी एक जुना गाऊन घेतला आहे आणि त्या दिवस बघा आपण गोधडी शिवून आपल्याकडे असं शिलाई कतरण उरलेलं आहे, लाल मोठे तुकडे आहेत बघा एकदम मस्तपैकी, ते सुद्धा घेणार आहेत बघा या ठिकाणी. बघा हा गाऊन आहे माझ्याकडं, व्यवस्थित बघा आथरून घेतला आहे. आता डबल फोल्ड आहेत बघा, तुम्ही इथं बघू शकता. आता आपण कुठल्या पण एका साईड बघा, ज्या साईजची बनत आहे ना त्या साईजचं एक मोठं असं भांडं म्हणजे परात घेतली आहेत मी. तुम्ही वाटलं तर एखादा पेपर वगैरे कट करून गोल शेप आखू शकता. बघा अशा पद्धतीने आपल्याला आखून घ्यायची आहे. तुम्ही मोठी सुद्धा करू शकता. त्यापेक्षा बघा असं माप थोडंसं वाढवून बघा या ठिकाणी मी आहेत ना असा गोल आखून घेतला आहे. थोडासा एक एक इंच बघा एक्स्ट्रा हे करून ना दिसतो तुम्हाला. हे बघा व्यवस्थित गोल आखून घेतला आहे. आता हा गोल आखून कट करून घेऊ. एकदम सोपी आहे, अगदी 5 मिनिटांमध्ये तर जास्त वेळ वगैरे लागत नाही याला. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बघा अशा पद्धतीने आपण आता हे आपले दोन सर्कल आहेत ना ते तयार झाले आहेत. आता पायपिंगसाठी आपण पट्टी लागणार आहे, ती सुद्धा आपण कट करून घेऊ. इथं बघा मी अशी एक आपण साधारणतः 3 ते 4 इंचाची पट्टी आहेत ना ती सरळ कट करून घेणार आहोत. तुम्ही अलग कापडाची केली तरी चालेल. इथं आता माझ्याकडे आहे कापड पडलेलं आहे म्हणून मग इथं अशा पद्धतीने बघा आपली एक पट्टी आहे ती तयार झाली आहे बघा अशी लांब अशी. चला याचा पण वापर कसा करायचा ते तुम्हाला दाखवते. आता या ठिकाणी बघा आपण स्टिचिंग बघणार आहोत. तर सर्वात अगोदर बघा आपल्याला काय करायचं आहे, एक गोल घ्यायचा आहे. हा बघा असा उलटा ठेवला आहे, म्हणजे जी सुईची बाजू आहे ती खालती ठेवला आहे. आणि आजच्या साईडने आपले कपडे आहेत ना ते असे एकावरती एक बघा असे व्यवस्थित आथरून घ्यायचे आहे. जे आपल्या कशाला एकत्र वगैरे आहेत ना ते जेवढं आपल्याला जाड पाहिजे असेल थिकनेस ना त्यानुसार आपण बघा या ठिकाणी असे कपडे पसरून घ्यायचे आहे. नंतर दुसरा गोल आहेत ना तो याच्यावरती ठेवायचा आहे. तुम्ही तर बघू शकते. आता एवढं शिलाई कत्र माझं बस झालं, कारण खूप जास्त जाड झाले पण मशीनला प्रॉब्लेम येतो चालवायला. तर बघा आता कडेकडे आपण पूर्ण याला शिलाई मारून घ्यायची आहे.
चला या ठिकाणी कडेकडे शिलाई मारून घेते मी. शिलाई मारल्यानंतर आपण काय करायचं आहे, एक्स्ट्राचं जे कतरण आहेत ना बाहेर निघलेलं बघा ते व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे, कारण फोल्ड वगैरे जर केला असतं तर एकदम जास्त जाड झालं असतं ते, म्हणून बघा आता इथं आपली शिलाई मारून झाली आहेत राऊंडमध्ये. आता आपण बघा इथं कतरण आहेत ना ते व्यवस्थित कट करून घेतलं मी अशा पद्धतीने. नंतर बघा आपण काय करायचं आहे, जी आपण पट्टी घेतली आहेत ना ती पण लावायची आहे, पण सर्वात अगोदर बघा आता हे कापड सेट होण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये थोड्याशा बघा अशा शिलाई मारून घ्यायची आहे मध्ये सेंटरमध्ये. या ठिकाणी बघा अशा शिलाई मारून घ्यायच्या आहेत, म्हणजे कापड एकदम व्यवस्थित सेट होतात. आडव्या उभ्या तुम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढ्या शिलाई मारून घेऊ शकता. या ठिकाणी तुम्ही बघा पॅन्टच्या वगैरे सुद्धा कापड यूज करू शकता, शर्टचे पॅन्टचे सुद्धा. आणि पायपुसणी आहे ना वर्षानुवर्ष टिकते, अजिबात खराब वगैरे होत नाही आणि दिसायला पण छान दिसते. बघा तुम्हाला आवडन त्या बघा आकाराचे कट करू शकते. इथं व्यवस्थित शिलाई मारून झालेल्या आहेत आपल्या. तुमच्याकडे कलरफुल कापड असेल ना त्याची सुद्धा पायपुसणी कशी बनवायची ते मी दाखवणार आहेत पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता ही पट्टी घेतली आहे बघा आपल्याला, सुरुवातीला थोडीशी फोल्ड केली आणि कडेकडे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित स्टेप बाय स्टेप पूर्ण व्हिडिओ दाखवत आहे. आपण बघा जुन्या कपड्यांपासून गोधडीसुद्धा बनवलेली आहे, त्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. जुन्या कपड्यांचा कसा यूज करायचा ते दाखवला आहे. आणि अशी सुंदर अशी आपण गोधडी तयार केली आहे, एकदम भारी दिसत होती. नक्की बघा या व्हिडिओच्या बघा आय बटनमध्ये आणि एंड स्क्रीनला त्या व्हिडिओची मी लिंक देणार आहे, ती पण तुम्ही बघा. आता इथं बघा आपण एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घेऊ. चला इथं सुद्धा बघा असं डबल फोल्ड करून आपण शिलाई मारून घेतली आहे. आता फक्त आपल्याला डबल फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे बघा अशा पद्धतीने. जसे आपण पायपिंग वगैरे करतो ना सेम त्याच पद्धतीने बघा कुठून पण एका साईडने बघा सुरुवात करायची आपल्याला, डबल फोल्ड करायची. तुम्ही इथं वेगळं कापड जरी घेतलं तर अजून छान दिसलं असतं, म्हणजे एकदम कलरफुल दिसले असतं आणि दिसायला पण छान वाटलं असतं. आता हेच मी जॉईंट केलं, काही हरकत नाही, दिसायला पण छान दिसलं पाहिजे कलरफुल.
तुम्हाला हा पायपुसण्याचा व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा. व्हिडिओ जर असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढं पूर्ण व्हिडिओ बघा. कशी झाली आपली पायपुसणी ते पण बघा. अगदी सोपी आहे, अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होते, जास्त वेळ न लागता. एकदम स्लो घेतलेला आहे व्हिडिओ म्हणून थोडासा तुम्हाला 5-6 मिनिटाचा वाटत असेल, पण जास्त वेळ पण लागत नाही. आता इथं फक्त कडेकडे आपल्याला एक दाबटीप देऊन घ्यायची आहे बघा व्यवस्थित अशी.